नमस्कार मित्रांनो, तर रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलवर स्वागत आहे. तर आपल्या फार्मवरती एक 5 ते 6 शेळ्या विक्रीसाठी आहेत. शेळ्या दाखवतो, व्यवस्थित किमतीत देणार आहे. कोणती गाभण, कोणती खाटी आणि कोणती पिल्लावाली आहे तेही सांगणार आहे. चला तर मग हे बघू शकता मित्रांनो, सगळ्यात एक नंबरची शेळी आहे. आता सध्या कालच लागली मित्रांनो ही शेळी, तर कच्ची पक्की गाभण म्हणून तुम्ही घ्यायची आहे. कालच लागली आपल्या बिटलच्या बोकडानं. राहील नाही राहील, आता उन्हाचे दिवस आहे, थोडंसं मागं पुढं असतं, पण नो प्रॉब्लेम. हिला एका टायमाला ॲट अ टाईम 1.25 लिटर ते 1.5 लिटर दूध आहे. 1 लिटरची गॅरंटी आणि 1 लिटर दूध मी तुम्हाला 2 टाईम काढून देणार, त्याच्यातही काही अडचण नाही. बघू शकता आता सध्या काल दिवसभर पाऊस चालू होता, त्याच्यामुळे थोडी उपाशी आहे. बाकी शेळी खूप चांगली आहे. 1-1.25 लिटर दुधाची गॅरंटी मी एका टायमाला तुम्हाला देणार. दूध काढून घ्यायचं 2 टाईम, त्याच्यातही हरकत नाही, आपली गॅरंटी आहे. बघू शकता शेळी चांगली आहे, मोठ्या मापाची आहे, फक्त थोडीशी उपाशी असल्यामुळं थोडी खराब दिसायला लागली. आणि काही नाही, व्यवस्थित रेटमध्ये देणार आहे आपण. कालच लागेल शेळी, बघू शकता तुम्ही शेपटीला घाण आहे. बाकी कच्ची पक्की गाभण म्हणून आपण देणार. त्याच्यानंतर 2 नंबरची शेळी मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, ही एक शेळी आहे. ही थोडीशी मित्रांनो पायामध्ये खाली फ्रॅक्चर आहे, पण पायाला काही अडचण नाही मित्रांनो, चांगली टांग्याला पळण अशी पळती ती. हे बघू शकता तुम्ही, काहीच अडचण नाही. एका पायाला थोडी मागच्या पायाला फ्रॅक्चर आहे, पण चालायला याला काहीही अडचण नाही, खाय प्यायला काहीही अडचण नाही. हिच्या खाली मित्रांनो 2 पाठी आहे, 8 ते 10 दिवसाच्या पाठी आहेत. 8-10 दिवसापूर्वी ही शेळी वेलेली होती. बघू शकता तुम्ही. दुधाला याला चांगली आहे, 2 पिल्लं भरपूर पोट भरून पोचते, अडचण नाही. 3 दिले होते पिल्लं, पण एक करडू आपल्या हलगर्जीपणानं मेलं होतं. शेतामध्ये जणली होती, पळून गेली ती एका साईडला, तर ते लक्षात नव्हतं राहिलं, शेळी गायब झाली होती. तर ही एक शेळी आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची, 2 पिल्लं आहे हिच्या खाली. त्याच्यानंतर हे बघा, ही समोरची दिसत असेल, ही शेळी मित्रांनो तिसऱ्या वेताची असेल जास्तीत जास्त. नावटी शेळी आहे, फक्त तो पायामध्ये फ्रॅक्चर असल्यामुळं दिसते तशी, पण नो प्रॉब्लेम, तिला काहीही अडचण नाही, याच्यावर माझी गॅरंटी आहे. नाही बी विकली तर तिच्या दोन पाठी मित्रांनो, तिच्या खाली 2 पाठी माझ्या नाही जरी म्हणलं तरी 2-3 महिने सांभाळल्या तर 7-7, 8-8 हजार रुपयाला विकून जातील, त्याचा नाही अडचण. पण आता विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बघू शकता ही एक शेळी आहे. आता या बोकडानं लागून हिला जवळपास 15-20 दिवस झालेले आहे, जास्त दिवस झाले असेल. हिच्या खाली मित्रांनो 1.5 महिन्याची पाट आहे आणि लागवडसुद्धा झालेली आहे. म्हणजे पहिल्या हिटवरच लागली होती, जनल्या जनल्यानंतर 15-20 दिवसांनी हिटवर जेव्हा आली त्यावेळेस लागलेली होती ना. आता लागून पण 15-20 दिवसाचे वर होऊन गेले, तर फिक्स गाभण आहे शेळी, त्याच्यातही काही अडचण नाही. पाट घ्यायची तर घ्या, नाही तर नका घेऊ. शेळी गाभण आहे आणि जर पाट नाही घेतली तर तिला 1.25 लिटरच्या आसपास दूध ॲट अ टाईम आहे. आणि पाट जर ठेवली तर तरी अर्धा लिटर दूध काढून पाट पिते तिचीवाली. महिना 2 महिने दूध देईन ती, काही लय जादा दिवस दूध देणार नाही, कारण आता लागवड झालेली आहे तिचीवाली.
किती झाल्या? 3 झाल्या का? त्याच्यानंतर अजून एक शेळी आहे मित्रांनो, हे बघू शकता. ही एक शेळी आहे, गाभण आहे, आता आटलेली आहे, दूध वगैरे काही येत नाही हिला, बघू शकता. ओके, एकदम व्यवस्थित रेटमध्ये आपण तुम्हाला शेळ्या देणार आहोत मित्रांनो, त्याच्यामुळं काहीही अडचण नाही. त्याच्यानंतर हा बोकड आता बीडला जाणार आहे, लवकरच तुम्हाला व्हिडिओ येईल बीडला कुठं जाणार आहे, कोणाकडे जाणार आहे. बघू शकता माप आणि पल्ला कसा आहे बोकडाचा, नंबर 1 जबरदस्त बोकड आहे. 85 किलो प्लस आपण कधीही मोजून द्यायला गॅरंटी आपली त्याची, काही विषय नाही. तर या 4 शेळ्या दाखवल्या मित्रांनो, आणि अजून एक शेळी आहे, कुठे गेली बघू द्या मला. बघू शकता मित्रांनो, ही एक शेळी आहे, प्युअर काठेवाडीमध्ये आहे, आता आटलेली आहे दुधाला, गाभण आहे, तिकडूनच गाभण सांगितलेली होती, त्याच्यामुळं आता तिचं दूध तर कमी होऊन गेलेलं आहे, याचा अर्थ ती गाभण आहे. बघू शकता उपाशी आहेत शेळ्या, पण नो प्रॉब्लेम, शेळी चमकदार आहे, लंबी लचकी आहे, पोसेल, जसं जसं खाय प्यायला भेटन तर शेळी पोसेल आरामशीर. तर ही एक शेळी आहे मित्रांनो, आता आटलेली आहे दुधाला, कासोटा बघू शकता तुम्ही कसा आहे तिचावाला. <coughs> जनल्यानंतर भरपूर दूध उतरेल. आता तुम्हाला वाटत असेल शेळी अंगावर खराब आहे, पण तसा काही प्रॉब्लेम नाही, शेळी चांगली आहे. कारण तुम्ही बघू शकता आता ही घरची पाटी ही सुद्धा उपाशी, तर त्याच्यात काही अडचण नाही, शेळी चांगली आहे. त्याच्यानंतर ही एक शेळी मित्रांनो, आता लागून गेलेली, 1 महिना झाला जवळपास. हिचं थोडं सड जे आहे, दूध कमी जास्त आहे, वेल्यानंतर एकदम व्यवस्थित होईल, पण सध्याच्या काळात ओके आहे एकदम. थोडं दूध कमी जास्त येतं, नंतर होईल क्लिअर. हे माझ्या गलतीमुळं झालेलं होतं, पण नो प्रॉब्लेम, सध्या शेळी ओके आहे. घ्यायची ती घ्या, नका घेऊ. बाकीच्या 5 शेळ्या मी तुम्हाला दाखवल्या, त्या शेळीचा काही विषय नाही आहे.